डन. हाय काळूराम दादा, नमस्कार. लय भारी. प्रशांत सरदेची हाय. गावंडे दादाचं वाचू द्या मला आता पहिले. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीला बोलली भक्तिमय रूपात गोमाता. गावरान गाई यूट्यूबवर भक्तिमय रूपात प्रीतीताई. सख्खी बहीण मला मिळाली ताई. तुला जन्म देणारी किती पुण्यवान असेल ना ती आई. <laughs> वा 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 दादा, वा वा. खूप छान, खूप छान. गणेश जाधवजी नमस्कार. आणि मला माझ्या शब्दाला मान राखून तुम्ही नवीन काहीतरी पाठवलं त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. लाईक करा सर्वांनी. दिलीपजी हाय. एस के हाय. राहुलजी हाय. काळूराम दादा like done go my. <laughs> Thank you so much दादा, thank you so much. Parshuramji काय भाव, तुम्ही आम्हाला पाणी पिणे चालू आहे का नाही? मग दिवसभर कपास काय म्हणलास? <laughs> पवन शेवाले, तुमच्याकडला पाऊस थांबला नाही का? जळगाव खानदेशकडला? आवाज मस्त आहे. Thank you Pawanji. Avinash दादा छान आवाज आहे. Thank you. तुमचा आवाज खूप छान आहे. सुधाकर दादा thank you. Nilesh दादा कपाशी नाही मिरच्या शेत वा वावरमा. ओके. मी स्वतःसाठी शोधील होती पण नशीब खराब, लग्नाला तयार होईना. तर पहिले लग्नासाठी मागणी घालायची ना भो, तुम्ही टाइमपास करायसाठी मागणी घालता, नंतर ती म्हणते तुमच्यातले किडे बघून नो भावा शादी नो. खानदेशात दोन भाषा बोलल्या जातात, अहिराणी आणि डांगरी. <laughs> डांगरी आणि अहिरामध्ये अहिराणीमध्ये फरक नाही आहे. आपका सील टूट गया क्या? म्हणजे नहीं भाई, मेरा सिर नहीं टूट गया, मैंने ये ऐसा ना अ, वेणी बनाया है. अ, जुना प्रेम आठवलं ताई, बस आता गाणं नको गाऊ गाऊ. <laughs> तौसीफ जी लंच हो गया? जी नहीं, आज उपवास है हमारा. Do it perfect नमस्कार. अ, सुशील आप भी क्यूट हो. Okay ji, like done. Thank you Anil ji, thank you so much. सर्वांनी लाईक करा यार, एवढ्या मोठ्या संख्येने अवेलेबल आहे आज, एकशे एक लाईक पण नाही होणार का? आज मी असाच गेटअप करणार आहे आणि ते लावणार बंजाऱ्यांचं. सो डांगरी वडारी घाची आदिवासी सगळ्या अहिराणीच आहे. तेच डांगरी आणि आधी अहिराणीमध्ये फरक नाही आहे. मला तर कुठलाच फरक नाही दिसला कधी.
पवन जी, नवरात्रि के उपवास आहेत का? हां हां. संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला शोभून दिसते खिलारी बैलाची जोडी. संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला शोभून दिसते खिलारी बैलाची जोडी. यूट्यूबवर भक्तिमय रूपात प्रीतीताई सखी बहीण मला मिळाली, माझ्या घरात दाराला आली भक्तिमय रूपाची गोडी. ओ वा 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 दादा, वा वा, खूप छान, खूप छान. You are so cute Sushilji, thank you. S S Wahul Wahulji हाय. अहिराणी बोलणार असेल नवरात्रीला हार्दिक शुभकामना. ओके. बरेच दिवस झाले मित्र भेटला नाही, म्हणून त्याच्या मम्मीला विचारलं, मम्मी राजू कुठं आहे? म्हणाली खिडकीत बसला. सुशीलजी हॅलो. अनिल, गरबा डान्स आहे की आज? देवीदास गावंडे माऊली, माझ्या लाईव्हवर का आले नाही तुम्ही? रुपेश गायकवाडांचा तुम्हाला क्वेश्चन, झणझणीत क्वेश्चन. वा वा गावंडे साहेब, वा वा. <laughs> हे प्रेम कोठारी जी, स्माइल बहुत अच्छी है आपकी. Thank you ji, thank you so much. थांबल्या कमेंट. ठोको लाईक. बोला. प्रोटॅप आदित्य मोंडलजी हॅलो. किशोरजी हॅलो. यवतमाळची आहे मी. इ- इबाक ते भलता गदार होई रायना तिबाक काय म्हणस परशुराम भाऊ? मेरे को कुछ नहीं समझा. एटी थ्री लाईक दीदी जी, thank you Rishikesh.